नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा हिंदकेसरी सर्जा आणि पैलवान मोहिलशेठ धुमाल यांचा नवम हिंदकेसरी बकासूर मित्रांनो उद्या कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे? उद्या बावीस तारखेला मित्रांनो दोन मैदानं आहेत. एक मैदान म्हणजे करंजी पुलचं मैदान, दुसरं मैदान म्हणजे चोराडेचं मैदान. तर ह्या दोन मैदानापैकी नक्की कोणत्या मैदानात बकासूर आणि सर्जा पळताना दिसणार आहेत हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत शंभर टक्के आणि खात्रीशीर सांगणार आहे. प्रथम घेतो सर्जाचं. तर मित्रांनो आपला हिंदकेसरी सर्जा बावीस तारखेला शंभर टक्के पळणार आहे, पण कोणत्या? तर मला मिळालेल्या माहितीनुसार आपला हिंदकेसरी सर्जा करंजे पूल चौधरवाडी मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. करंजे पूल चौधरवाडीचं मैदान मित्रांनो एक आदत एक बैल असं मैदान असल्यामुळे सर्जाचा पैरा देखील आदत बैलच असणार आहे. सर्जा चौधरवाडी मैदानात असणार आहे. तर मित्रांनो बकासूर नक्की कोणत्या मैदानात? तर मित्रांनो बकासूर जे म्हसोबा यात्रेनिमित्त मैदान आहे म्हसोबा केसरीचं, ते चोराडेला चोरा चोराडे येथे आपला बकासूर शंभर टक्के पळताना दिसणार आहे. चोराडेचं मैदान देखील एक आदत एक बैल असंच आहे, त्यामुळे बकासूरचा पैरा देखील आदत बैल नवीनच पैरा असणार आहे. मित्रांनो अशा प्रकारे दोन्ही नंदी दोन वेगवेगळ्या मैदानात दिसणार आहे. सर्जा दिसणार आहे करंजे पूल चौधरवाडी मैदानात आणि बकासूर दिसणार आहे चोराडे मैदानात. दोन्ही नंदी मित्रांनो वेगवेगळ्या मैदानात असले तरी दोन्ही नंदींचे पैरे आदत बैलच असणार आहेत, दोन्ही नवीनच असणार आहे. याची पुढची व्हिडिओ बकासूर आणि सर्जाचा पैरा कोणासोबत आहे लवकरच व्हिडिओ घेऊन येतोय. धन्यवाद मित्रांनो.